प्रत्येक गोष्टीला आपण जे अन्न खातो ना, त्याच्या 5 दिवसानंतर पाचक रस हा 5 दिवसानंतर तो आपल्याला त्याचं रक्तामध्ये, मांसामध्ये, सगळ्यामध्ये कन्वर्ट करतो. एका दिवसात होत नाही, 5 दिवस लागतात. आणि 5 दिवसानंतर, पुढच्या 5 दिवसानंतर त्याच्या रक्तामध्ये ते वाहिन्यांमध्ये जातं, नसा बाकी सगळं होतं. आणि त्याच्या पुढच्या 5 दिवसांमध्ये म्हणजे जवळपास आपल्याला 15 दिवसानंतर कॅल्शियमला ते अन्न जाते. प्रत्येकात थोडं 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 राहत शेवटी जे जाते ना, ते 15 दिवसानंतर कॅल्शियमला जाते. एकमेव तीळ जे असे आहेत ते डायरेक्ट खाल्ल्यानंतर ते आधीमध्ये कुठे न जाता डायरेक्ट कॅल्शियमला पोचतात. आणि जेव्हा कॅल्शियम तुमच्या हाडांमध्ये भरायला लागेल त्यावेळेस तुमची हाडं मजबूत होतील, ओज वाढायला लागेल, बॉडीमध्ये तुमच्या शरीरामध्ये जे वंगण वाढायला लागेल, ओज वाढायला लागेल. आणि तुमची जी शारीरिक कमजोरी आहे ती कमी करायची असेल तर सकाळी उठल्याबरोबर ते रोज एक चमचा पांढरे तीळ खाणे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस जर समजा तुम्हाला वाटलं तर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेत सूर्य मावळायच्या अगोदर पिंपळा ह्याच्या अशोकाच्या पानांचा काढा करून प्यायचा किंवा रस करून प्यायचा. रस करणार असाल तर 1 किंवा 2च पान जास्तीत जास्त आहे, नाहीतर उगाच जास्त ताकद यायसाठी आणून आपलं वाटीभर काढा आणि मराल चाटदिशी. <laughs> तर असलं काय उपद्व्याप करायचं नाही. 1 किंवा 2 पानांचा रस काढायचा, प्यायचा, त्याच्या पलीकडे काय जास्त करायची गरज लागत नाही. आणि 15 दिवसानंतर तुम्ही मला लगेच रिझल्ट सांगाल. हे करून बघा फक्त.